मेहकर जवळील सर्जिकल कॉटन युनिटला भीषण आग. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. कोट्यावधी रुपयांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी टळली. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरापासून जवळच असलेल्या खामखेड शिवारातील एका सर्जिकल कॉटन युनिटला आग लागली. यामध्ये कोट्यावधी रुपयाचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये जीवितहानी झाली नाही. मात्र आग कशामुळे लागली हे अद्यापही समोर आलेले नाही. खामखेड शिवारात हे सर्जिकल कॉटन युनिट असून या ठिकाणी पंधरा ते वीस मजूर काम करीत होते. या ठिकाणी वैद्यकीय वापरासाठी लागणारा कापूस तयार करून वैद्यकीय यंत्रणांना पुरवण्याचे काम केले जात असते. परंतु युनिटमध्ये मजूर काम करीत असताना आज अचानक आग लागली. या आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे त्या ठिकाणी काम करणारे मजूर बाहेर पडले आणि तत्काळ अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले आहे.
बाजूला एकदम.
आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले असले तरी यामध्ये कोट्यावधी रुपयांची हानी आगीत झाली आहे.
काही बाकी अजून इन्फ्लेमेबल नाही ना काही रे? ठीक आहे ना, जाऊ दे.
घटनेची माहिती मिळताच अनेक जण घटनास्थळी धावून आले व आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान सर्वप्रथम फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या पंधरा ते वीस मजुरांना बाहेर काढून त्यांना सुरक्षित वाचविण्यात आले. या आगीत मोठे नुकसान झाले असले तरी आग कशामुळे लागली या संदर्भात अद्यापही कारण स्पष्ट झालेले नाही. मेहकर येथून khabreshyamtak reporter Aleem Shaikh यांची स्पॉट रिपोर्ट.